पुस्तकं व्हायला हवीत मस्तके, डॉ आनंद बल्लाळ यांचं प्रतिपादन. शिक्षण सप्ताहानिमित्त आजरा महाविद्यालयात झालं व्याख्यान. पुस्तकांनीच संस्कार आणि संस्कृती जपली आहे, जपली जाते. पुस्तकांनीच माणूस वाचता येतो, समजून घेता येतो. पुस्तकेच अंधारातल्या मनाला चैतन्यमय करतात आणि आनंदाने भिजवतात. मानवी जगणं समृद्ध करायचं असेल तर पुस्तक वाचन गरजेचं आहे, कारण पुस्तकच माणसांची मस्तके घडवतात, असं प्रतिपादन डॉक्टर आनंद बल्लाळ यांनी आजरा महाविद्यालयात व्यक्त केलं. या व्याख्यान कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर AN Sadale होते. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद पुणे यांच्यामार्फत महाराष्ट्रात शिक्षण सप्ताह साजरा करण्यात येतोय. त्यानिमित्त आजरा महाविद्यालयात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येते. त्याअंतर्गत महाविद्यालयात मराठी विभागाने कथाकथन, कविता वाचन, व्याख्यान, ग्रंथ प्रदर्शन, ग्रंथ वाचन आणि अभिप्राय असे उपक्रम घेतले. यावेळी वाचन संस्कृती या विषयावरील व्याख्यान याप्रसंगी डॉक्टर बल्लाळ बोलत होते. यावेळी कथाकथन आणि कविता वाचन कार्यक्रमाअंतर्गत महाविद्यालयातील माधुरी कांबळे, सृष्टी जांभळे, श्रुती कांबळे, गायत्री शेंडे, अल्फिसा जमादार यांनी स्वरचित कवितांचं वाचन केलं. तर मनाली पाटील हिनं गुरुदक्षिणा ही सर्वांना भारावून टाकणारी कथा सादर केली. सुदीक्षा बोलके, समृद्धी सुतार, प्रतीक्षा सुतार यांनीही कथा सादर केल्या. पायल डोंगरे या विद्यार्थिनींनी ती फुलराणी या नाटकातील काव्यात्मक स्वागत प्रभावीपणे सादर केलं. प्राचार्य डॉक्टर सादळे यांनी अध्यक्षीय मनोगतातून वाचन संस्कृती जपली पाहिजे, जीवन समृद्ध करण्यासाठी संस्कार आणि संस्कृतीचं जतन केलं पाहिजे. वाचनातून जीवन समृद्ध होतं, त्यासाठी महाविद्यालयात समृद्ध ग्रंथालय आहे, त्याचा पुरेपूर वापर करावा असं आवाहन केलं. उपप्राचार्य दिलीप संगपाळ, कार्यालयीन अधीक्षक योगेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापक बाळासाहेब कांबळे, प्राध्यापक सुषमा पारकर, प्राध्यापक संजीवनी कांबळे, प्राध्यापक अनिल निर्मळे, प्राध्यापक संदीप देसाई आदींनी संयोजन केलं. स्वागत आणि प्रास्ताविक प्राध्यापक विनायक चव्हाण यांनी केलं. प्राध्यापक श्रीमती सुवर्णा धामणेकर यांनी आभार मानले. सूत्रसंचालन प्राध्यापक वैशाली देसाई यांनी केलं.